ती बातमी ॲक्च्युली मला टी व्हीवर पाहिल्यानंतर कळाली. मी ताईंचा जो त्यांनी जे आरोप केले ते बघितले, त्यात माझं नाव घेतलं होतं. परंतु शहरे खतीब ही खतीब फॅमिली नाशिकमधली खूप मोठी आहे आणि मुस्लिम समाजामधली एक नाव असलेली फॅमिली आहे. त्यांच्या नातवाचं लग्न होतं. त्या नातवाच्या लग्नाच्या पत्रिका नाशिकमधल्या अनेक सर्व पक्षातल्या पदाधिकाऱ्यांना किंवा शासकीय अधिकाऱ्यांना होत्या. सर्वजण तिथं उपस्थित होते आणि तो जो फोटो त्यांनी दाखवला त्यावेळेला पालकमंत्री गिरीश महाजन, बाळासाहेब सानप आम्ही एका कार्यक्रमाला होतो, तिथून त्यांच्यासोबत मी त्या लग्नाला गेलो आणि आम्ही जेवायला बसलेलो असताना तो तो फोटो त्यांनी आज दाखवला ताईंनी. मला त्या ठिकाणी एक विनंती करायची की एक लग्न होतं आणि शहरे खतीब यांचा रोल नाशिकच्या शांततेमध्ये फार मोठा आजपर्यंत राहिला आहे. मी एकोणीसशे पंच्याण्णवपासून राजकारणात, समाजकारणात आहे. डॉक्टर दौलतराव पालकमंत्री असताना ज्या वेळेला नाशिकमध्ये हिंदू मुस्लिम एकता दंगल झाली होती त्यावेळेला शरीफ खतीब हे डॉक्टर दौलतराव आहेर आमदार यांच्यासोबत nashik शहरभर फिरले आणि शांततेचं आवाहन करत होते. तेव्हापासूनचा माझा त्यांचा परिचय आहे आणि त्यांनी ते आजपर्यंत शांततेसाठी काम केलं हे सर्व श- nashik शहरातल्या जनतेला ज्ञात आहे. त्यामुळे त्यांनी आमंत्रण दिलं, आम्ही त्या लग्नाला उपस्थित होतो. पण त्याचा तो फोटो वापरून असं काही राजकारण होईल असं मला आजपर्यंत वाटलं नव्हतं आणि अशा फोटोंचं कधी राजकारण होईल नाही असं मला वाटतं. असा त्यांचा आरोप आहे, पण त्यांना आम्ही ओळखतच नाही. आम्हाला आम्ही आम्ही ओळखण्याचं काही कारण नाही. आम्हाला नाशिकच्या बाहेरचं विश्व माहीत नाही. आम्ही एकतर मुस्लिम समाजामध्ये आपल्याला माहिती आहे की महिला एका बाजूला असतात, पुरुष एका बाजूला असतात. अशा परिस्थितीमध्ये आम्ही पुरुषांच्या तिथे होतो, सगळेजण खेळीमेळीत जेवण करतो आणि जिथे होतो तिथं जवळपास सर्व पक्षातले नेते एकत्र होतो आम्ही. फोटोत जरी आज आम्ही तिघं चौघं दिसत असलो तर आम्ही सर्वजण एकत्र होतो, जेवण करत होतो आणि सर्वच पक्षांचे नेते होते, शासकीय अधिकारी पण तिथं. मी पुन्हा पुन्हा म्हणतो, शासकीय अधिकारी होते, सर्व पक्षाचे नेते होते आणि शहरे खतीब असे माणूस आहे की त्यांचे कोणाशी संबंध आहे, प्रत्येकाशी संबंध आहेत. तेव्हाही व्हिडिओ नव्हता व्हायरल झाला, तेव्हाही तोच फोटो आला होता ज्याच्यामध्ये गिरीश भाऊ एका बाजूला बसले आहेत, मध्यभागी मी आहे आणि एका माझ्या बाजूला बाळासाहेब सानप आहेत. तेव्हाही फोटो होतो, व्हिडिओ कधीच आजपर्यंत यायचा व्हायरल झाला नाही. आणि मला वाटतं सोळा सतराला ते लग्न झाल्यानंतर त्याची एकदा चौकशी होऊन गेलेली. अतिशय घाणेरडं आहे. अशा लेवलचे आरोप होऊ नये, कोणावरच होऊ नये. कोणाच्या लग्नाचं, कोणाच्या इथल्या जेवणाचं जर राजकारण होतं तर ते असे अतिशय दुर्दैवी प्रकार आहे.